नमस्कार, तर कसे आहात सगळे मंडळी? बरे आहात ना? आणि बरे असाल अशी मी नक्की आशा बाळगते. तर काल व्हिडिओ पोस्ट केला नव्हता, तर काल मोठी कामगिरी करायला निघाले होते तब्बल बारा वर्षानंतर. तर मी तुम्हाला नक्की सांगेन की दोन हजार तेराला माझं टी वाय कंप्लीट झालं, म्हणजे पंधरावी माझी पूर्ण झाली आणि जस्ट एप्रिलमध्ये कंप्लीट झाली आणि लगेच मे महिन्यात लग्न झालं. तर मला वाटते मी जास्त जॉब केला नाही, मी एक पाच सहा महिनेच त्यावेळेला जॉब केला होता लग्न झाल्यावरही. नंतर मग मुलगी वगैरे झाली, त्यामुळे सगळं स्टॉप झालं आणि तब्बल दोन हजार तेरापासून ते दोन हजार पंचवीस आले जॉब करण्याचा काय कधी योग आला नाही. आणि मिस्टर जॉब करतायत ते सुद्धा म्हणायचे की आता आपलं घर ॲडजस्ट म्हणजे बजेट वगैरे व्यवस्थित चालतंय, तो मुलं महत्त्वाची आहेत, मुलांना सांभाळणं, त्यांची केअर करणं, आपण दुसऱ्यांच्या भरोश्यावर काय मुलं सोडून जाऊ शकत नाही. तर म्हटलं मग राहू दे जॉबला, जेव्हा मुलं मोठी होतील तेव्हा तू जा, सध्या आता काही गरज नाही आहे. पण तुम्हाला मी काही व्हिडिओजमध्ये सांगितलंही होतं की मा काय प्रॉब्लेम्स चालू आहेत घरामध्ये, तर फायनान्शियल कंडिशन खूप खराब आहे. तर माझे मिस्टर जे जॉब करतायत त्यांचा पेमेंट काय एवढा जास्त नाही आहे, कमी आहे, त्यामुळे ते साईड बाय साईड पण जॉब करायचे, कामावरून येऊन दुसराही जॉब करायचे, त्यामुळे इन्कम यायचा बराचसा घरामध्ये. पण आता कसं ॲक्सिडेंटमुळे त्यांना एक्स्ट्रा काम करणं जमत नाही, ओन्ली जॉब टू जॉब, कारण पायाने जास्त चालणं होत नाही आणि पाय सुचतो. सो त्यांना म्हणत असते मी की राहू दे, जेवढा जमेल तेवढा पण करू. तर डोक्यात विचार आला की आपणही जॉब करावा, जॉब करावा खरं, पण तब्बल बारा वर्ष गॅप. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण शिक्षण कसं त्यावेळेला एवढं english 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 एवढं english नव्हतं आपल्याला. नॉर्मली तर english बोलता येतं, how are you, I am fine, who are you, where are you, सगळं ह्या गोष्टी आहेत. सो आपल्याला जमतात बोलायला, पण जे क्लिअर आपण मराठी बोलतोय तसं काही english आपल्याला क्लिअर बोलता येत नाही. तर काल मी इंटरव्ह्यूला गेले होते आणि खूप पचका झाला. एवढी आयडिया नव्हती. समोरून नंबर दिला एकाने, एच आरशी कॉन्टॅक्ट केला आणि सरळ ते म्हणाले की या इंटरव्ह्यूला, आणि इंटरव्ह्यूला गेलो. तर नॉर्मली आपण तिन्ही भाषा टाकतो, कारण english भले आपल्याला बोलता येत नाही पण समजते आपण, असं नाही की हां फोर्टी थर्टी पर्सेंट तर आपण english बोलतो. आणि सहसा कामावर कसं इंटरव्ह्यूमध्ये एकदम हंड्रेड पर्सेंट त्यांना english हवं आहे. सो काल थोडंसं माझा पचका झाला, english बोलता न आल्यामुळे त्यांच्याकडून रिजेक्शन आलं. तर मी ते ॲक्सेप्ट केलं, कारण तो आपल्यामध्येच तो आता काय करणार गुण आहे, कारण आपण शाळा जी केली ती मराठी मीडियम थ्रू केली, भले आपण पंधरावी केली पण ती पूर्ण मराठी मीडियममधूनच केली. आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक विषय हिंदी english तर असतोच असतो, पण आपलं सगळ्यात जास्त प्रभुत्व म्हणजे बोलतात ना ते वर्चस्व कशावर असतं, मराठीवर असतं, कारण आपण मराठी मीडियम. आजकालची जी मुलं जनरेशन आहे, ज्या आता ज्यांना म्हणजे जस्ट कॉलेज करून वगैरे एक दोन वर्ष झाले, त्या पाच वर्ष झाले, त्यांना मला वाटतं english खूप छान पद्धतीने बोलता येतं, कारण ती त्या जनरेशनमधून गेली. आपल्या जनरेशनमध्ये एवढं इंग्लिशचं वास्ट नव्हतं, म्हणजे की एवढं असं पाहिजेच पाहिजे. आता सहसा तुम्ही बघा झेडपीला खूप मुली मुलं कमी आहेत आणि जास्त प्रायव्हेट स्कूल्सकडे, english मिडियमकडे खूप मुलांचा कल वाढत चालला आहे. तर काल मला खूप त्रास झाला, माझं खूप डोकंही दुखत होतं की मला जाणवलं की आपण ह्या धावत्या युगासोबतच चाललं पाहिजे. कारण कसं आहे, लग्न झालं, मुलं झाली, घर आणि मूल ह्याच गोष्टींमध्ये फक्त होतो. जेव्हा काल इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडले ना, तेव्हा स्वतः असं वाटलं की आपण स्वतः घरासाठी काहीच हेल्प करू शकत नाही आहे का? जर आपल्याला english येत नाही आहे तर आपल्याला जॉब मिळणारच नाही, हे काल समजलं. पण असेही काही ठिकाण आहेत की तिकडे एवढं काही english नको आहे. पण मी सत्तर ऐंशी टक्के बघितलं की म्हणजे खो असंच नाही की काल मी इंटरव्ह्यू गेला तर तोच माझा फेल गेला. ह्याच्या अगोदरही दोन तीन ठिकाणी मी अप्लाय केला होता, तिथूनही मला हाच म्हणजे डायरेक्ट कॉलवरच त्यांनी विचारलं की तुम्हाला क्लिअर english बोलता येतं का? तर मी सरळ सांगितलं, कारण आपण एखाद्याला आशेवर ठेवून या खोटं बोलून चालू शकत नाही. आता आजकाल मुलं तेच म्हणतात की काय नाही, ऐसे इंटरव्ह्यू रहता है, सब फेकम पाक रहता है, पटापट कर देने का. पण तसं नसतं, रिअल नसतं तसं. आपल्याला जाऊन तिथे स्वतःलाच प्रेझेंट करायचं आहे, तर आपल्याला व्यवस्थित बोलता आलं पाहिजे. पण एखाद्याने बोललंय काय नाही छाटछूट आहे सब, तसं करून नाही चालणार. आपल्याला व्यवस्थित english बोलता आलं तर आपण इंटरव्ह्यू देणार ना, त्यांची ती डिमांड आहे. आणि थोडंसं कमीपणा वाटला, कारण आपण महाराष्ट्रात राहूनच मराठी बोलता येतं पण english बोलता येत नाही, म्हणून इथे महाराष्ट्रामध्ये आता तो खूप प्रकार चालू आहे. ठीक आहे, त्यांच्या त्या डिमांड्स आहेत, त्यांचा जे जॉब आहे त्या प्रकारे त्या समोरच्या कोणाची डिमांड असते की आम्हाला इंग्लिशच हवं आहे. पण खूप रिस्की होत चाललं आहे. ज्या माझ्या वयाच्या असतील या माझ्या टाईपच्या भरपूर अशा महिला आहेत की जे शिक्षण करून घरात बसल्यात आठ दहा वर्ष आणि त्यांना जॉब करायचा आहे बाहेर, पण जॉबला गेले की खूप एन्झायटी फील होते. आणि म्हणतात ना की जॉबच्या आशेने ते जातात पण जॉब काही मिळत नाही. पण जॉबच्या आशेने का जातात नऊ दहा वर्षांनी एखादी महिला का जाते? कारण एक फायनान्शियल प्रॉब्लेम असते. आता ज्या महिलेच्या घरात फायनान्शियल प्रॉब्लेम नाहीच आहे ती महिला का जाईल बाहेर? उलट काही महिला एक आवड म्हणून जातात ना, काही महिला या एक आपल्या घरातल्या गरजा पूर्ण व्हाव्यात, मुलांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून जॉबला जात असते. पण माझं स्वप्न जरा चुरचूर झालं. बघू, मी पुन्हा ट्राय करेन जॉबसाठी, होप सोडणार नाही, <laughs> ट्राय करत राहणार. आणि आता थोडंसं english म्हणजे जे आपल्याला जे बोलायचं, स्पीकिंग करायचं आहे, नॉर्मली आपल्याला येतं हो, पण ते म्हणतात की तुम्हाला आता आम्ही जिथे इंटरव्ह्यूला गेले तिथून मला ते दुसरे कलिग्स होते, ते काय म्हणाले, हमें बाद में जॉब के लिए english ही बोलना चाहिए ऐसा कुछ नहीं है. कारण ते कंपनी काही डाटा गेनचीच होती, म्हणजे बाहेरून एक डाटा येतो तो आपल्याला इथे कन्वर्ट करायचा असतो पी सीमध्ये वगैरे, काय ते फाईल्स वगैरे असतात, ते तिथे गेल्यावर कळालं असतं. पण तो पॅटर्न होता. म्हणजे काम करताना इंग्लिशची एवढी गरज नाही आहे, आपल्याला तेवढं समजतं, वाचता येतं, आपल्याला ते वाचलेलं सुद्धा समजतं, पण एवढंच प्रॉब्लेम येतो की आपल्याला ते बोलता येत नाहीये. मग ते कलिग सुद्धा बोलले की कुछ नहीं है, आप इंटरव्ह्यू दे दो, नहीं आ रहा है तो कोई बात नहीं ना, पर आप ट्राय तो करो. मी ट्राय केलं, पण ते म्हणतात की हमें आमची इंटरनॅशनल आहे त्यामुळे आम्हाला क्लिअर इंग्लिशच पाहिजे.
तर म्हटलं सॉरी, मी तर डायरेक्ट बोलली, कारण आपण आशेवर ठेवू शकत नाही. सॉरी सर, हिंदीही जमेल, मराठीही जमेल, पण क्लिअर english हे मी सुद्धा म्हटलं, मला सुद्धा ते आयडिया नव्हती, मला सांगितलं गेलं नाही की क्लिअर आहे, मला फ्लुएंटली इंग्लिशच हवं आहे. तर जाऊ द्या, पण एवढीच खंत वाटते की आपण जिथे मुंबईत राहतो, म्हणतात मराठी माणसाची मुंबई म्हणतात, पण मराठी भाषेचं जे आहे दर्जा तो खरंच कमी होत चालला आहे. हे मी काय बोलण्यासाठी माघार घेणार नाही आहे, कारण खरं आहे ते. आपण फक्त राहतो की मराठी मराठी मराठी, हा मराठीच माणूस आणि मराठी माणसाला हे, मराठी माणसाला ते, पण कुठेही जा तुम्ही, जिथे तुम्हाला पैसा कमवायचा आहे ना तिथे चांगल्या ठिकाणी ऑफिस जॉबमध्ये, तर तिथे तुम्हाला मग इंग्लिशच आली पाहिजे, तिथे मराठीला व्हॅल्यू नाही आहे. हे सहज मला काल दिसून आलं. रात्रभर मला झोप नाही आली, अक्षरशः आल्यावर माझं डोकं पूर्ण दुखायला लागलं. काय सांगणार, जाऊ द्या. त्यामुळे आणि कसं आहे, मिस्टरांचं पेमेंट माझ्या आहे, पण ते जे जॉब करतायत, तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन, जे जॉब करतायत त्यामध्ये माझं घर चालणं म्हणजे बजेट वगैरे सगळं सगळं सगळंच खूप विचित्र, म्हणजे म्हणतात ना ते काय बोलू मला ते समजत नाहीये, खूप टेन्शनचं आहे सगळं. आणि जे अगोदर जे जॉब करायचे त्या पद्धतीने आता त्यांना जमत नाहीये. तो बघू, पॉझिटिव्ह पद्धतीने चालूया, जे होईल ते पुढे चांगलंच होईल ह्या आशेनेच चालणार आहे आणि होप सोडणार नाही, प्रयत्न करत राहीन. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच मराठी माणसाचा दर्जा, म्हणजे मराठी माणूस बोलतो ना की मी मराठी मी मराठी, त्यांची तर व्हॅल्यू कमी होत चाललेलीच आहे, हे चुकीचं नाही आहे. पण मराठी भाषा आपण मस्त म्हणतो की मराठी भाषेच्या पाट्या प्रत्येक दुकानावर लावल्या पाहिजेत, कशासाठी? जिथे मराठी भाषेवरून एखाद्या ठिकाणी जॉबच मिळत नसेल, तिथे इंग्लिशच हवं असेल, तर नुसत्या मराठी भाषेच्या पाट्या लावून तरी ठीक आहे, चांगल्यासाठीच आहे. हळूहळू यातून जरी काही सुधारणा झाली तरी खूप बेस्ट आहे की मराठी भाषेच्या पाट्या जरी लावल्या तरी व्हावी, काहीतरी सुधारणा व्हावी. आपल्या महाराष्ट्रात तरी असं नसावं की हा तुम्हाला english येत नाही, मराठी येते, मग आम्ही काय करू, आम्ही तुम्हाला जॉब नाही देऊ शकत, असं नको व्हायला. कुठलीही लँग्वेज का असे ना, सगळ्या लँग्वेजमध्ये ॲडजस्ट होता येतं, बरोबर आहे, प्रत्येक लँग्वेज ही आलीच पाहिजे. पण एखादी लँग्वेज तुम्हाला येत नाही आहे म्हणून जॉब मिळत नाही आहे, कसं असतं, प्रत्येक महिला ही ना काहीतरी आशेनेच जॉबला जात असते आणि नाहीतर अडचणींमुळे जात असते. जिच्या घरात खूप पैसा आहे ती का जाईल? अडचणींमुळेच माणूस पैशाच्या मागे धावतो, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि जेव्हा तिथे निराशा येते ना, सगळं समोर दिसतं की काय होणार आहे पुढे वगैरे. तर बघूया, भेटू पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर मी पुन्हा ट्राय करत राहीन आणि माझी प्रॅक्टिसही मी आता चालूच ठेवणार आहे, <laughs> कारण स्वतःलाही मला ते फिलिंग बॅड वाटलं, कारण आपण ज्या पद्धतीने शाळेत होतो त्या पद्धतीने बारा वर्ष झाली आपण फक्त घरात आहोत ना, ही थोडी चिडचिड सुद्धा वाटायला लागली. पण ठीक आहे, आपण मुलांसाठी होतं म्हणून आपलं पूर्ण बारा वर्ष मी मुलांसाठीच दिलं, यापुढेही आपण देणारच आहोत. पण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढून काही प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करेन की मला हे जमत नाही आहे, ते जमत नाही, तर मी नक्की करणार आहे. तर तुम्हीही करा. ज्याला खरंच आहे, ज्यांना जमत नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करत राहा आणि पॉझिटिव्ह पद्धतीने चला. मी काल एक दोन तास निगेटिव्ह झाली, पण पुन्हा ते सगळं सारलं मागे, छोड दो, जाऊ द्या. पुन्हा आपण नवीन एक उमेदीने उभे राहूया. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.